अरे काय काढले मेहंदी रंगली का नाही तुमची रात्रीची?
माझी बघा आणि
बघू एक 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 जणांना दावा बघू. लगा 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 लगा, अक्काची लय रंगली, एकच हातावर काढली होय.
मला पण मम्मीने एका हातावर काढले माग ना, ही तसं छप्पा नसतो का त्याच्यात असे असं टाकले होते ना, असं असं केलं होतं त्या.
होय, बघू बघू तुझी दाव एका हातावची. अरे वा, मस्त डिझाईन. हा, तुम्ही कुठं आला पळत? तुम्हाला कोणी काढली?
मम्मीला.
लगा लगा, बापरावजी लागा लय रंगली लागा, बापरावजी लागा लय रंगली. आणत्या या, चला चला आता इकडे या, चला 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 चला, करा करा करा, लोंब खळायचं या. हा? होय. चल हा चला, लोंब कळायचं इथं. कान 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 बेल राहून चढायचं वर धरा. हा? असू दे, काय नाही, चपले पैसे काय नसते. हा थांबा. ओ धर धर चम धर. ओ पडली, येत नाही दोन्ही हाताना. उचला हिला, उचला हिला, उचला. सोडा चलम काय सोडा. असं रोज सकाळ सकाळी लोंब कळायचं म्हणजे उंची वाढती या. नाही पडत. दमली का? हा दमली का? शाबास. आता मोना.
पप्पा, माझी केस पण कापली.
हा? कापली का? लगा लगा, अंकिताची केस कापली हो का? अंकिता बाप कुठे दिसायला गेला. हार मोना उडी जरा. हो हा उचला उचला हिला. धरा लमकळ लमकळ. दमली का सांगायचं हो, दमली म्हणायचं. अरे आलं की होत टाकली काय? हम्म. हम्म. ते मध्ये ठेव, मध्ये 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 स्त्री पहिला इथं. हा राहते या बा, हा राहते या बा. शांडीला असू दे. लोंबकळाला इथं अँगल मारलाय बघा, तुम्हाला सांगतो इथं ओके मध्ये इथं नाही पडत बेत यायच. आ नाही राव, दिलंच नाही त्यानं का, त्याला फोन लावला नाही. थांबा फोन लाव, थांबा जरा. हा लोंबकळ लोंबकळ, कान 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 लाव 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 दोन आहे फोनवरनं. असं रोज लोंब कळलं का उंची वाढते. कान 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 लोंब कळायचं पोरांना. लोंब कळायसाठी हो का इथं शेडला पाईप मारून घेतले बघा, खास लोंब कळायसाठी तर इथं पाईप मारून घेतले. लोंबकळ, हा लोंबकळ, लात लागल. हा आता पंचमीला झोका बांधायचा का? हा नाही नाही, बांधायचं आता, बांधायचं.
आता.
आजच बांधू. कॅमेरा वरडा लागला बघा इकडं. हा.
पतंग.
दीपावळी आता आहे का?
हा, दुपारी नाही.
हा हा आता आता ह्याला आपण दाव्यानं झोका बांधतो. हम्म हम्म शेड मध्ये बांधतो.
झोका झोका.
हा, लोंबकळा काना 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 काना.
अजून बापला आणू.
सर, आता बापूच नंबर आहे. बापूला आता हे करायचं दरीचं. चला चला, बापूला इथं लोंबकळू द्या. बापू, हा, लोंबकळ कान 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 कान.
बस माल पुन्हा.
अवघड लागा असं आणट्या ये चल.
नाही जा.
हा, ते राहू दे तिकडे दे. चल. जाम धरायचं बरं का. हा, जाम धरायचं. हा, धर जाम. हा. लमकळ लमकळ. सर सर माग, सर माग, सर सर माग, सर माग, लमकळ ते सर माग तू. आता हसते या. चला. हो, हो.
गुडीलाच येतंय बाबा.
गुडी लय भारी लमकळती या. अरे.
आम्ही टाकलं जावं की.
दकला कशा तुम्हाला अंग असा हलवा येत नाही का?
नाही, बस.
बस का?
आता माझी वार.
बरं बरं, चल.
माझी वार धरा.
हा, या आता अनुराधा, आता बस, लोंबकळायचं बस आता. आता दुसरा या, चला या. या इकडं, या इकडे सगळ्यांनी. जोका बांधायचा का? एक इळूची बारकी गोल काठी बघावं लागला आपल्याला. त्या कोराडीला दांडा आहे तसला. अनुराधा, 22चा पाडा तुला काल मी पाठ करायला सांगितलं होता, पाठ केला का?
थोडं चुकतो या, दोनच.
थोडं दोनच चुकते तर सर पाठीमाग. हा, मग म्हण 22चा पाडा.
22 एके 22, 22 दोन्ही 44, 22 त्रिक 66, 22 चौक 88, 22 पाच 110, 22 सक 132, 22 आठ
22 सत्त.
22 सत्तर.
हा, येतंय म्हण. 22 सत्त.
53.
154.
22 सत्त 154.
22 आठ.
22 सत्तर.
हा.
येत नाही.
176.
22 आठ 76.
22 आठ 176.
22 आठ 76.
22 नऊ.
22 नव्वे.
198.
22 नऊ 98.
198.
98.
198.
22 नऊ 98.
22 10 शाबास.
220.
मन डबल एकदा 22चा पाडा.
येत नाही.
येतंय म्हण, चल. येत नाही म्हणायचं नाही, हरायचं नाही, लढायचं, शिकायचं, संघटित व्हायचं. हा, चल म्हण 22चा पाडा. चल म्हण, म्हण, येतंय, शाबास. चल, तुला डिंक घेऊन द्यायचं, चल.
22 एके 22, 22 दुनी 44, 22 त्रिक 66, 22 चौक 88, 22 पाचा 110, 22 सक 132, 22 सत्त 154, हा, 22 आठ 168.
176.
22 आठ 176, 22 नव्वे 188.
198.
22 आठ 198, 22 दहा 220.
22 नऊ 198, 22 नऊ 198. येतंय. चल, शाबास.
येत नाही.
येतंय, चल. म्हण, 22 एके 22.
22 एके 22.
22 दुनी 44.
22 दुनी 44.
22 त्रिक 66.
22 त्रिक 66, 22 चौक
88, 22 पाचा 110, 22 सक 132, 22 सत्त 154, 22 सत्त 154 म्हण.
22 सत्त 154.
22 आठ 176.
22 आठ 176.
22 आठ 176.
22 आठ 176.
22 नव्वे 198.
22 नऊ 198.
22 नऊ 198.
22 नऊ 198.
22 दहा 220.
22 दहा 220.
हा, चल म्हण 22चा पाडा. चल म्हण, एकदा म्हण, सोडतो आता तुला.
नाही.
एकदा म्हण, तुला खायला द्यायचं ना, तू हुशार आहे ना. चल, हरायचं नाही. हा, चल.
22 एके 22, 22 दुनी 44, 22 त्रिक 63, 22 त्रिक 66, 22 चौक 88, 22 पाचा 110, 22 सक 132, 22 सत्त एकशे
22 सत्त 154.
54.
हा.
22 आठ.
हा, येतंय म्हण, म्हण.
येत नाही.
येतंय म्हण. येत नाही. 22 आठ 176.
22 आठ 176.
आज पाडा पाठ करा, तोंड पाठ. आज करणार का?
येत नाही.
आज संध्याकाळपर्यंत करणार नाही का तू? संध्याकाळपर्यंत. आज रविवार, वार सुट्टी वार आहे, सुट्टी आहे आज. आज रविवार आहे काय? आज संध्याकाळी पाडा पाठ करायचा. दुसरं येत नाही कशी म्हणा लागलीस तू? काय चुकलं तर मला सांग. औ हां, तोंडपाठ कर जा.
इसरतो.
इसरते, सारखं सारखं तीच म्हणायचं, पाठ होतंय दर. सारखं सारखं तीच मोठ्यानं पाठ करत आहे. जाऊ, हां, जावा.
काय झालं तुझं? काय झालंय तुझं?
पारा.
कुठला?
सहा.
फक्त साधा? हा, माग सर म्हण बरं शाळाचा वाडा पण.
6 एके 6, 6 दुनी 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 6 36, 6 सत्त 42, 6 आठ 48, 6 9 54, 6 10 60.
शाबास. सातचा कधी करणार?
आता.
आज दिवसात करणार का सातचा पाडा?
होय.
संध्याकाळी भरून धावणार का?
होय.
हा, जा, शाबास.